हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka masala कुकिंग चॅनलमध्ये. मी आज तुमच्याबरोबर अंड्याची एक छानशी रेसिपी शेअर करणार आहे. चला तर मग बघूया. मी 6 अंडे बॉईल करून घेतले आहे. पाण्यामध्ये मीठ टाकून थोडे 3 टोमॅटो, 3 कांदे आणि कोथिंबीर, हिरवी मिरची देखील घेतली आहे. अंडे बॉईल झाल्यानंतर आपल्याला त्याची अशी गोल गोल रिंग कापून घ्यायची आहेत. ही रेसिपी टेस्टला अप्रतिम बनते. नेहमी नेहमी त्या अंड्याची भाजी करून कंटाळा आला असेल तर या प्रकारच्या अंड्याची भाजी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. टेस्टला अप्रतिम बनते. आता अंडे सगळे आपले असे कापून झाले आहेत गोल रिंगमध्ये. आता कांदे कापूया आपण. मी 3 कांदे घेतले साधारण आणि त्याची पेस्ट करून घेणार आहे. कांदा भाजला नाही मी. कढईत तेल घेऊन 3 चमचे तेल घेऊन आपण कांद्याची पेस्ट तेलामध्ये टाकूया. कांदा हा जास्त पेस्ट केलेला नाही, बघा या प्रकारे थोडी जाडसरच पेस्ट केली मी. कांदा छान परतत आला की आपण टोमॅटो देखील चिरून घेऊया. चला टोमॅटो देखील आपल्याला रफली चिरून घ्यायचे आहेत, कारण की ते देखील आपल्याला मिक्सरमध्ये फिरवायचे आहेत. आणि 3 टोमॅटो आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे स्वच्छ धुवून मी. कांदा परतत असताना मी 2 चमचे मिठाचा वापर करणार आहे. मीठ वापरल्याने कांदा लवकर गुलाबी रंगापर्यंत येतो, छान परतला जातो. 2 इंच अद्रकचा तुकडा देखील घेतला आहे मी, त्याची साल काढून आणि हिरवी मिरची देखील मिक्सरच्या भांड्यातून मी काढून घेणार आहे. आणि अर्धवट सोललेला लसूण देखील टाकणार आहे. लसूण, अद्रक आणि मिरचीची पेस्ट इथे तुमच्या आवडीनुसार क्वांटिटी ठरवायची आहे तुम्ही. हे देखील करून घेतलं आहे. कांदा गुलाबी रंगाचा झाला की आपण त्यामध्ये वाटलेलं हे मिश्रण टाकायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. भाजीची चव मसाले परतण्यावरच असते. कांदा परतून झाला की आपण त्यामध्ये कोथिंबीर आणि टोमॅटोचं जे वाटण केलं आहे ते देखील टाकायचं आहे. छान मसाला हा शक्यतो आपण कमी गॅसवरच परतायचा आहे. खमंग मसाला परतला की भाजी देखील टेस्टी बनते. आता कोरडे मसाले वापरूया. मी काश्मीरी लाल तिखट वापरणार आहे 1 चमचा, 1 चमचा हळद, 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा काळा मसाला, गरम मसाला देखील बोलू शकता तुम्ही. हा तिखट आहे. येथे कोरडे मसाले देखील तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकतात. टोमॅटो, कांदा, अद्रक, लसूण पेस्ट परतल्यानंतर आपण त्यामध्ये हे कोरडे मसाले टाकून ते देखील छान परतून घ्यायचे आहे तेल सुटेपर्यंत. अंड्याच्या भाज्या तर खूप प्रकारे केल्या जातात, पण या प्रकारे करून बघा. आता मी यामध्ये फ्रेश जमवलेलं दही घेणार आहे. दही आंबट नाही, दही हे फ्रेश आहे. 2 चमचे दह्याने भाजीला टेक्स्चर छान येतं, चव देखील अप्रतिम बनते. दही टाकल्यानंतर आपण झाकण ठेवून 5 मिनटं हा मसाला परतून घ्यायचा आहे. वाफ काढून घ्यायची आहे याच्यामध्ये. दह्याने अप्रतिम टेस्ट होते. हॉटेलवाले देखील दही वापरतात म्हणून त्यांच्या भाज्या आपल्याला खूप आवडतात. पण मी तुम्हाला घरगुती हा प्रकार करून दाखवला, खूप छान बनते. छान मसाले परतले की आपण रफली चॉप केलेले अंडे टाकणार आहोत त्यामध्ये. बघा या प्रकारे ही भाजी अप्रतिम बनते. तुम्ही या भाजीला अंडा मसाला देखील बोलू शकतात. आणि आता गरजेनुसार आपल्याला इथे पाणी वापरायचं आहे. पाण्याचा वापर कमीच करावा थोडा, कारण की ही ग्रेव्ही छान लागते, पातळ भाजी छान लागत नाही. पाणी टाकल्यानंतर गरम पाण्याचा वापर करायचा आहे ते आपल्याला. झाकण ठेवून 5 ते 10 मिनटं उकळ काढून घ्यायची आहे आपल्याला. पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे झाकण काढून, पुन्हा झाकण ठेवून परतायचं आहे. बघा किती छान रंग आला आहे भाजीला आपल्या, चवीला देखील अप्रतिम बनते. वरून कसुरी मेथी आपण हातावर क्रश करून टाकणार आहोत भाजीमध्ये आणि 5 ते 7 मिनटं भाजी छान उकळून घ्यायची आहे आपल्याला. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात नक्की लाईक शेअर कमेंट करून सांगा. तसेच मी यूट्यूबवर नवीन आहे त्यामुळे मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. किती छान झाला आहे बघा आपला अंडा मसाला. नेहमी नेहमी ज्याच भाज्या करण्यापेक्षा अशा भाज्या करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आता याचं एक ट्विस्ट दाखवते तुम्हाला मी. मी एक कोळशाचा तुकडा घेतला आहे, तो गॅसवर मी छान तापून घेणार आहे. असे केल्यास भाजी सेम हॉटेलसारखी बनते. आणि एक छोटी वाटी ठेवून त्यामध्ये कोळसा टाकणार आहे तापलेला. वरून मी एक चमचा तुपाचा धूर लावून घेणार आहे. असे केल्यास भाजीला छान स्मोकी फ्लेवर येतो, टेस्टला देखील हॉटेलसारखी सेम बनते. आणि झाकण ठेवून ही भाजी आपल्याला 15 मिनटं तशीच ठेवायची आहे. 10 ते 15 मिनटं. 10 ते 15 मिनिटानंतर खूप छान सुवास येतोय मंडळी घरामध्ये. चवीला देखील अप्रतिम झाली होती भाजी. अशी भाजी नक्की ट्राय करा मंडळी आणि कशी झाली मला कमेंट करून सांगा. तसेच सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. Thanks for watching.